डिसेंबर महिन्याच्या अखेरीस आता महाराष्ट्रामध्ये थंडीचा तडाखा कमी होऊन अनेक भागांमध्ये पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. आता कुठल्या भागांना हवामान विभागाने पावसाची शक्यता वर्तवलेली आहे, पुढच्या काही दिवसांमध्ये महाराष्ट्रामध्ये कशा प्रकारचं वातावरण असणार आहे, हे सगळं जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Mumbai Tak. सगळ्यात पहिल्यांदा आपण सॅटेलाइट इमेजच्या माध्यमातून सध्या काय परिस्थिती महाराष्ट्रामध्ये आहे वातावरणासंदर्भात ती जाणून घेऊयात. इकडे जर आपण बघितलं तर बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचा पट्टा तयार झालेला आहे, एक डीप डिप्रेशन इकडे तयार झालेलं आहे आणि याचाच परिणाम म्हणून हवामान विभागाने महाराष्ट्रामध्ये काही दिवस पावसाचा जो अलर्ट आहे तो वर्तवलेला आहे. आता कुठल्या भागांमध्ये हा पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे हे सुद्धा आपण पुढे जाणून घेणारच आहोत. पण या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे महाराष्ट्रामध्ये तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता जी आहे ती वर्तवण्यात आलेली आहे. इकडे जर आपण बघितलं तर सगळ्यात पहिल्यांदा आपण कुठल्या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कोल्ड वेव्ह असणार आहे ते पाहणार आहोत. राजस्थान, त्याचबरोबर यूपी असेल, हरियाणा असेल, हिमाचल प्रदेशमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कोल्ड वेव्ह असणार आहे, म्हणजे शीतलहर असणार आहे. तिकडे अक्षरशः गारा पडत आहे. हिमाचल प्रदेश अक्षरशः गारठलेला आहे. बिहार असेल, उत्तर प्रदेश असेल, हरियाणा असेल, पंजाब असेल, राजस्थान असेल, मध्य प्रदेश असेल, या सगळ्या ठिकाणी सुद्धा शीतलहर म्हणजेच कोल्ड वेव्हचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. थंडीचा तडाखा या सगळ्या भागांमध्ये वाढणार असल्याचं IMD ने सांगितलेलं आहे. आता हा सगळा होता देशासंदर्भातला अंदाज. महाराष्ट्रामध्ये काय परिस्थिती असणार आहे ते आपण जाणून घेणार आहोत. इकडे जर आपण बघितलं तर पुढच्या 2 दिवसानंतर म्हणजेच 26 आणि 27 तारखेला बंगालच्या उपसागरामध्ये जो कमी दाबाचा पट्टा तयार झालेला आहे त्याच्यामुळे महाराष्ट्रातील काही भागांना येलो अलर्ट वर्तवण्यात आलेला आहे. म्हणजेच पश्चिम महाराष्ट्र असेल, मराठवाडा असेल, जालना, त्याचबरोबर नंदुरबार असेल, मराठवाड्यातील बीड असेल, या सगळ्या भागांना हवामान विभागाने येलो अलर्ट दिलेला आहे. म्हणजेच या सगळ्या भागांमध्ये पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. इकडे जर आपण बघितलं तर 24, 25 आणि 26 तारखेचा अंदाज आहे, पण 26 तारखेनंतर महाराष्ट्रातील अनेक भागांमध्ये तुरळक ठिकाणी पाऊस पडू शकतो असा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. हे आता किती तापमान असणार आहे महाराष्ट्रामध्ये, आजच्या दिवसाचा जर आपण अंदाज बघितला तर आजच्या दिवसात महाराष्ट्रामधील अनेक भागांमध्ये कशा प्रकारे तापमान पाहायला मिळालं. बीडमध्ये जर आपण बघितलं तर 18 डिग्री सेल्सिअस तापमान होतं, बारामतीमध्ये 15.9 डिग्री सेल्सिअस तापमान होतं, माथेरानमध्ये 16.4 डिग्री सेल्सिअस तापमानाची नोंद करण्यात आली आहे, नांदेडमध्ये 14.5, सांगलीमध्ये 17.2, त्याचबरोबर धाराशिवमध्ये 18, नागपुरात 14.6, पुण्यामध्ये 16.6, नाशिकमध्ये 16.8, साताऱ्यात 15, परभणीमध्ये 16.8 डिग्री सेल्सिअस तापमानाची नोंद करण्यात आलेली आहे. आता जर आपण बघितलं तर इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला थंडी महाराष्ट्रामध्ये आहे असं जाणवत नाहीये, कारण पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. पुढच्या 3 ते 4 दिवसांचा महाराष्ट्रामधला हा अंदाज आहे.
थंडीचा तडाखा कुठेतरी कमी होऊन आता पावसाची शक्यता महाराष्ट्रामध्ये वर्तवण्यात आलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मराठवाडा असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, त्याचबरोबर विदर्भातील सुद्धा जिल्ह्यांना पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. तुमच्या भागामध्ये सध्या कशा प्रकारची परिस्थिती आहे, थंडी असेल किंवा पावसाचा सगळा जो अंदाज आहे तिकडे कशा प्रकारे वातावरण आहे हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. Mumbai तकला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.